नमस्कार, मी Fayyaj Sayyed, राहणारा खडकी बाजार. एकवीस तारखेच्या दुपारी स दुपारी दुपारच्या दरम्यान मी खडकीला जात असताना जुना बाजार पो जुना बाजारच्या हद्दी जुन्या बाजारचं सिग्नलच्या इथं एच पी पेट्रोल पंपच्या समोर एक लाल स्विफ्ट गाडी थांबली होती. त्याच्यामधून मी जात असताना स्विफ्ट गाडीवाल्याने दार उघडलं, माझी गाडी मिसबॅलन्स झाली आणि माझी गाडी एक ब्लॅक ग्लॉस्टर ह्या गाडीला म्हणजे धडकली, पण त्या गाडीचा काय दुखापत झाली नाही. त्या मालक तो ग्लॉस्टर गाडीवाला बाहेर उतरला, मला सांगितलं हे तुझ्याच गाडीने झालं आहे, पण माझी गाडी लई पाठीमागे होती आणि त्याच्या गाडीचं डेंट होतं ते पुढं होतं. तर मी त्याला सांगितलं दादा माझ्या गाडीने लागलं नाही, तरी तो सांगितलं नाही तुझे तू तुझ्या गाडीनेच माझ्या गाडीला हे डेंट पडलं आहे आणि त्यांनी मला कानाखाली मारली. त्यानंतर मी गाडी त्याच्या गाडीच्या पुढं लावली, उतरून त्याच्यासोबत मी बोलत होतो. त्यानंतर आम्ही गाडीतील पोलीस स्टेशनला गेलो, तिथं माझी काही तक्रार घेतली नाही. त्यांनी माझा तास दीड तास असं घेतलं. त्यानंतर त्यांनी सांगितलं आमची हद्दी नाही, तुम्ही Bandgarden police station ला जावा. Bandgarden police station ला गेल्यानंतर जात असताना त्यांनी मला सांगितलं तू Bandgarden police station ला जर तक्रार दिली, तू Bandgarden police station पोचण्याच्या आधी माझी गोळी तुझ्यापर्यंत पोचेल आणि तुझ्या घरच्यांना पण तुझी बॉडी भेटणार नाही. हे Hemant Aba Bagul, Aba Bagul हे आपले पुण्याचे माजी उपमहापौर होते. तर मी तिथं साहेबांना भेटलो. तिथं मला भरपूर लोकांचे फोन आले, भरपूर लोकांनी मला सांगितलं तू आबा बागू बागुलचा मुलगा आहे, तू त्यांच्या नादीला लागू नको, नाहीतर तुझा कार्यक्रम होऊन जाईल. तरी मी कंप्लेंट टाकली आणि त्यांनी क्रॉस कंप्लेंट टाकली की मी त्याला मारलं, मी त्याला शिवीगाळी केली, मी त्याला शिवीगाळी केली असं त्यांनी क्रॉस कंप्लेंट टाकली माझ्या विरोधात. त्यानंतर आज व्हिडिओ भेटल्यानंतर मी सरांना दाखवलं आणि मी त्याच्या आधी बावीस तारखेला सी पी सरांशी भेट घेतली. सी पी सी पी सरांनी त्यांना सांगितलं का जे काय आहे, त्यांनी रिव्हॉल्वरची धमकी दिली धमकी दिली त्याच्याकडं लायसन्स आहे, त्यांना बघावे. पण पोलिसांनी सी पी सरांचा पण आदेश मानला नाही आणि त्यांना काही उचलून आणला नाही. मानू शकतो का राजकारणी दबाव असेल त्यांच्यावरती, पण मान्य आहे हे बीडमध्ये वाल्मिक कराड त्यांचं जे चाललं आहे म्हणजे संतोष देशमुखचं जे प्रकरण झालं आहे ते प्रकरण आपल्या पुण्यात होऊ नये म्हणून मला न्याय द्यावे, हीच माझी विनंती.